सध्या संपूर्ण भारतामध्ये मात्र लग्नसराई सुरू आहे. मात्र याच लग्नसराईमध्ये मात्र नवरा नवरी हार घालताना किंवा मंगळाष्टिका झाल्यावर काहीतरी वेगळ्याच कुटाणा सारखं करत असतात. असाच एक व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. ते म्हणजे नवरीने मस्करी करणे आणि नवरदेवासमोर हे नखरे करणे मात्र त्या दोघालाही चांगलंच भोवलं आहे. कारण की ज्यामध्ये एका वधूने लग्नादरम्यान मस्करी करत आपल्या नवरदेवासमोर नखरे दाखवायला सुरुवात केली. यानंतर रागाच्या भरात वराने जे काही केलं ते पाहून मात्र सर्वांना धक्काच बसला. हा व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. तसंच सोशल मीडियावर दिवसेंदिवस मात्र अशा लग्नाच्या विविध व्हिडिओ क्लिप्स व्हायरल होत असतात. अशामध्येच हा व्हिडिओ मात्र जरासा हटकेच आहे.